कोल्हापूरप्रमाणे सांगलीतल्या शेतकऱ्यांनाही एफ आर पी मंजूर असून शेतकऱ्यांकडून मंत्री सदाभाऊ खोत आणि खासदार राजू शेट्टी यांचा निषेध नोंदवण्यात आला. सदाभाऊ खोत यांच्या घरासमोर आता बळीराजा शेतकरी संघटना आंदोलन करणार आहे. सांगलीमध्ये सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये साखर कारखानदार शेतकरी संघटना आणि शासनाच्या बैठकीत कोल्हापूरचा फॉर्म्युला मान्य झाला आहे. तसंच यंदा एफ आर पीपेक्षा एकशे पंच्याहत्तर रुपये अधिक देण्याची निर्णयही यावेळी घेण्यात आला. मात्र हा निर्णय मान्य नाही म्हणून बळीराजा संघटना, शेतकरी संघटना, सकल ऊस परिषद संघटनेनं बाहेर पडत खासदार राजू शेट्टी आणि कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत हे सरकारला मॅनेज आहेत असा आरोप करत त्यांचा यावेळी निषेध केला.
ऊस दराची आजची घेतलेली बैठक ही मॅनेज बैठक होती. साखर कारखानदार शेती राज्यमंत्री सदाभाऊ खोत, राजू शेट्टी यांनी केलेली नौटंकी होती. बैठकीत त्यांनी जो निर्णय एकशे पंच्याहत्तर घेतला आहे तो तो पूर्णपणे चुकीचा आणि अन्यायकारक आहे. कारण गेल्या वर्षीच्या मार्च दोन हजार सोळा नंतरचं पाचशे रुपयाचं शेतकरी ऊस उत्पादकाचं जे येणं आहे त्याचा हिशेब न देता त्यांच्यावर पांघरून घालून ते कारखानदारांना लुटायच्या दृष्टीनं त्यांनी संमती दिलेली आहे, एक प्रकारची मूक संमती आहे. आणि राज्य सहकारी बँकेच्या नव्वद टक्के उचलीचा फॉर्म्युला घेऊन ते जे उचलवरची एकशे पंच्याहत्तर कोल्हापूर जिल्ह्याप्रमाणे देत आहेत हे पूर्णपणे अन्यायकारक आहे. पाच वर्षातली एफ आर पी वाढत असताना ती एफ आर पी केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं जाणीवपूर्वक वाढवलेली नाही आणि म्हणूनच केंद्र आणि राज्य सरकार याला सर्वस्वी जबाबदार आहे.
यावेळी सांगली जिल्ह्यातील साखर कारखानदार उपस्थित होते. कारखानदारांनी हा निर्णय मान्य करत आम्ही एफ आर पीपेक्षा अधिक एकशे पंच्याहत्तर रुपये देण्याचं मान्य केलं आहे. मात्र सांगलीतील ऊस दरावरून शेतकरी संघटनांमध्ये यावेळी मतभेद दिसून आले. एफ आर पी अधिक एकशे पंच्याहत्तर फॉर्म्युल्याला शेतकरी संघटनांचा विरोध करीत बैठकीतून बळीराजा संघटना, शेतकरी संघटना आणि सकल ऊस परिषद संघटनेनं बाहेर पडले. खासदार राजू शेट्टी आणि कृषी राज्यमंत्र्यांचा यावेळी निषेध करण्यात आला. राजू शेट्टी आणि कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत हे सरकारला मॅनेज आहेत असा आरोपही यावेळी करण्यात आला. यावेळी राजू शेट्टी आणि कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत हे सरकारला मॅनेज आहेत असा आरोप करत निषेध नोंदवला गेला. उद्या सदाभाऊ खोत यांच्या घरासमोर शिमगा आंदोलन सुरू करणार असल्याची माहितीही यावेळी देण्यात आली. पस्तीसशे रुपये मिळण्याची संधी आली होती, पण सदाभाऊ खोत आणि राजू शेट्टी हे त्यांनी कारखानदारांची बाजू घेत शेतकऱ्यांची बदनामी केली आहे, असा आरोपही यावेळी केला गेला.
मी सगळे लढाऊ मावळे एक दिलाने या गोष्टीचा आज निषेध तर करीत आहोतच, परंतु उद्यापासून उद्या होणाऱ्या एका नव्या आंदोलनाला आदरणीय कृषी मंत्री सदाभाऊ खोत यांच्या निवासस्थानी आमची दिवाळी शिमगा केलेली आहे आणि पुन्हा आमचा शिमगा होऊ नये म्हणून आम्ही सगळे सकल ऊस उत्पादक जात धर्म भिंतीच्या पलीकडं लोकशाही मार्गानं धरणे धरण्याचं आंदोलन उद्या सकाळी दहा ते सहा करणारच आहे. परंतु ऊसाच्या तोडी आणि कारखान्याची चिमणी धुराडं बंद तर राहील, पण कोयता लावून देणार नाही आणि आमचे मावळे हे सगळे यशस्वी करतील.